मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
आदरणीय रक्षाताई या भारतीय जनता पक्षाच्या रावेर लोकसभा क्षेत्राचे उमेदवार आहेत आणि जनतेने का मतदान करावं यासाठी सांगण्याचे बरेच विषय आहेत, कारण आपण मागच्या 10 वर्षामध्ये आदरणीय मोदीजींचं काम बघितलेलं आहे. त्यांचं काम संपूर्ण देशानेच नव्हे तर संपूर्ण विश्वाने त्यांच्या कामाची प्रशंसा केलेली आहे की आपण त्यांच्या विविध योजनांचा आपण अनेक लाभार्थ्यांपर्यंत त्या पोहोचलेल्या आहेत, आपण ते अनुभवतो सुद्धा आहे. आणि भारतीय जनता पक्ष हा एकमेव पक्ष असा आहे की ज्यांचं व्हिजन, ज्यांचा जाहीरनामा तयार आहे, त्याचे 15 घटक असे आहेत की जे पुढच्या 5 वर्षात आपल्याला काय करायचं आहे ते एकदम करे. 3 कोटी लोकांसाठी घरं बांधणे, 80 कोटी लोकांना पुढच्या 5 वर्षासाठी फुकट राशन देणे, अशा अनेक योजना या जाहीरनाम्यामध्ये दिलेल्या आहेत. त्यामुळे व्हिजन असलेला भारतीय जनता पक्ष हा एकमेव पक्ष आहे आणि अशा पक्षाच्या खासदार, अशा पक्षाचे उमेदवार आदरणीय रक्षाताई आहेत, अशा पक्षाचे पंतप्रधान पदाचे उमेदवार आदरणीय मोदीजी आहेत आणि मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं आहे. आणि संपूर्ण भारताला जे वाटतंय 2047पर्यंत भारत हा विकसित भारत झाला पाहिजे, ते स्वप्न साकार करायचं आहे. त्यामुळे संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने, पदाधिकाऱ्यानेच नव्हे, महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने, पदाधिकाऱ्याने आणि या संपूर्ण जनतेने ठरवलं आहे की कमळाला मतदान करायचं आहे. धन्यवाद.
टक्के मिळवून द्या.
हा रावेर यावल जे विधानसभा क्षेत्र आहे याच्यातून आमचा साधारणतः 40 ते 45 हजार मतांचं मताधिक्य आदरणीय ताईंना मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.